कपडे घ्यायचे तुला? तुला कपडे घेण्यात इंटरेस्ट नाही? हे वाला नाही छान बाबा, त्याचा कलर नाही चांगला. दुसरा घे ना छान कलरवाला, घे ना छान कलरवाला. अंकल तिकडेच कोंडून ठेवेल तुला. रुद्र, हे कसं वाटतंय? हा,
ये छान आहे, चल घेऊ.
तुला सगळं छानच वाटतं, तुला काय आवडत नाही कपड्यामध्ये, है ना? खायला पाहिजे फक्त किंडर जॉय. हे केव्हा एकदाच डी मार्टला बसतो असं झालंय तुला. ए, तीन दुकानं झाली फिरून, अजून किती होत आहेत काय माहीत. रुद्राला तर फक्त डी मार्ट. कुठे जायचंय? केव्हा एकदाच डी मार्टला पोचतो आणि टॉयज वगैरे घेतोय असंच त्याला जातंय. कपड्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. चल, हा जायचं, चल. हा चला, बाय. डीमार्टमध्ये ना काही गोष्टी जरी स्वस्त असल्या ना तर काही खूपच महाग असतात. आता हेच बघा 299ला आहे आणि हे जर मार्केटला बाजारात घेतलं ना 150च्या खालीच, मी घेतलेलं सुद्धा 150च होतं. त्याच्यापेक्षा जे प्लेन असतं ते तर 100लाच भेटतं आणि बकेटसुद्धा ह्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचे अगदी कमी किमतीमध्ये भेटतात मार्केटला. आणि भांडी वगैरे तर ही नॉनस्टिकची नाही आहेत, पण नॉनस्टिकची मला नाही घ्यायची, मला फक्त स्टीलचीच घ्यायची होती. तेच माझे तर बघायचं चाललं होतं. जे आपल्याला पाहिजे असतं ना ते नेमकं सापडत नाही आणि साईजला तर अजिबात नाही, कारण चहासाठी एक पातेलं बघत होते पण छोटं पातेलं सापडत नव्हते. मी खूप बघितलं. सुरुवातीला बरं वाटतं, पण जसं जसं एक एक वस्तू स्कॅन केली जाते ना ते पेमेंट आहे ना कम्प्युटरवरचं जे वाढतं ना, एकच गोष्ट स्कॅन केली की 4700, दुसरी गोष्ट काय स्कॅन केली की लगेच 5000वरच आकडा जातो. हे कसं काय होतं ना, मला थोडंसं ना ह्याचं भीतीच वाटते बरं का. तर कालच आम्ही डीमार्टमधून आलो आणि आल्यानंतर राहिलेलं काम करत बसले, त्याच्यामुळे साधं किराणा काढणं सुद्धा या पिशवीतनं माझ्याच्याने झालं नाही आणि त्यामुळे मग ब्लॉग पुढे मी कंटिन्यू केलाच नाही. थकून पण खूप जाते. मला वापीला अजिबात जायला आवडत नाही, एवढंसं पण आवडत. मला कोणी चल म्हणलं ना तरीसुद्धा मी अगदी मला चार चाकी गाडी जरी नेलं ना तरी पण मी जाणार नाही. इतकं तिकडं म्हणजे इतकी धूळ जाते डोळ्यात. काल रुद्राचे तर सकाळी डोळे चिकटलेच होते, चिपडे आले होते त्याला, नाहीतर त्याला असे जास्त येत नाही, पण त्याला धूळ गेली ना इतके चिपडे येतात ना गावाला. ह्यासाठीच आम्ही आधी पण जात नव्हतो, मग सारखं ते दवाखाना दवाखाना त्याच्यामुळे. आणि आज सुद्धा त्याला तसं झालं, इतकं म्हणजे तिकडच्या रस्त्याचं सगळं काम पण चालू आहे, इतकी धूळ आणि त्यात तिघच्या तिघं चष्मा न्यायला विसरलो. तिघं पण घाईमध्ये खूप गेलो होतो तर तिघं पण चष्मा घ्यायचं विसरलो. आणि एक दोघीं जणींना भेटायचं होतं, कारण म्हणजे ते शॉर्ट व्हिडिओमध्ये मी थोडंसं तुम्हाला आयडिया सांगेलच आणि काय कसं कुणाला भेटायला गेलो.
चष्मा दिली आहे.
आणि त्याच्यामुळे मग दाभेल चेक पोस्ट आहे ना वापीचा, तिथेच एक ताई राहतात, म्हणजे बाळूमामा वडापाव सेंटर म्हणून आहे त्यांचं. आताच त्यांनी एक 10-15 दिवस झालं ओपन केलं आहे. पण मग त्यांनी स्वतःहून मला कॉल केला होता असं असं. मग आम्ही येता येता तिकडून येत होतो, तर म्हटलं त्यांनाही भेटूया, कारण त्यांना खूप इच्छा होती ये मला भेटाय, ये मला भेटाय, त्याच्यामुळे तर मग त्यांना पण भेटून आलं.
आ
तर चला आता पटपट ओपन करते आणि रुद्राचं पहिलं दाखवते, कारण कधी म्हणजे कधी सुद्धा ह्याला कपडे घेण्याशी काही घेणं देणं नसतं अजिबात. फाटकी तुटकी घातली ना काहीच म्हणणार नाही की मला नवीन कपडे घ्या. तिथं दुकानात इतका त्रास देत होता ना, लवकर डीमार्टला चला, कधी एकदा डीमार्टला जातो shopping म्हणजे खेळायला खायला घेतोय असं त्याला झालं होतं. आणि त्याच्यामुळे ह्याचं वेगळं आणि आमच्या दोघांचं वेगळं. आमच्या दोघांचं कधीच रुद्राच्या कपड्यावरून म्हणा, माझ्या म्हणा, ह्यांच्या म्हणा, तिघाच्याही कपड्यावरून कधीच आमचं एक मत होत नाही दोघांचं कधीच. काल सुद्धा त्यांनी वेगळाच काढला होता, मी वेगळाच काढला होता. आणि मग अशीच वादावादी, कुठला घ्यायचा कुठला घ्यायचा, त्याच्यामध्ये आम्ही ब्लॉगसुद्धा शूट केला नाही, कारण मग असंच होतं आमचं नेहमीच. बाहेर गेलं ना नेहमी कोणतीही गोष्ट असू द्या पटणारच ना अजिबात, कुठल्याच गोष्टीमध्ये एक मत नाही, अपोजिट आमचे पूर्ण गुण आहेत.
मम्मा इसका ना.
<laughs> तर हा माझा सिलेक्ट केलेला, त्यांना म्हटलं तुम्हाला नाही आवडला तर एक्सचेंज करून आणू, घरी जर नाही बसला बरोबर तर वगैरे. त्यांनी घेतला होता तो जीन्समध्ये होता, असं जीन्स जॅकेट होतं, जीन्स पॅन्ट होती, मध्ये व्हाईट टी शर्ट होता, तसं त्यांनी घेतला होता. आणि मग कसं ती वेगवेगळं सेपरेट सेपरेट घ्यायला लागत होतं, मग त्याचे खूपच जास्त रेट जात होता. आणि मग ह्याच्यामध्ये घेतलं ना, थ्री पीसमध्ये घेतलं की तिन्ही आपल्याला त्याच्यामध्ये तेवढ्यामध्ये पडून जातं, मग ते बरं होत वाटतं मला तरी. तर हा बघा रुद्राचा असा आहे, म्हणजे हा पण त्यांना आवडला होता, पण ते म्हणत होते खूप शॉर्ट आहे, त्याच्याच मापाचा आहे, घालून पण बघितला होता. आणि तसंही हा ब्लेझर किती पण 5,000चा घ्या नाही तर 10,000चा घ्या, माझ्या मावशीच्या
हे बघा, थांब मी बोलतो. हे बघा, माझी पॅन्ट किती छान आहे. Like, subscribe, share.
<laughs> रुद्र सांगतोय म्हणून नक्की एक लाईक करा. तर मी माझ्या मावशीच्या मुलाच्या लग्नात पण याला 3,000चा ब्लेझर घेतला होता, 3,500चा. एकच वेळा घातलाय, त्याच्यानंतर घातलाच नाही.
आणि हे बघा, हे वाला ड्रेस माझा किती छान आहे.
आता मी काढेन, आता अजिबात बसत पण नाही, एकदम शॉर्ट झालाय तो आणि एकदाच घातलाय. तर त्याच्यात त्याचं बाळ आता 1 वर्षाचं झालं, माझ्या मावस भावाचं, काहीच फायदा नसतो, त्याच्यामुळे पैसे वेस्ट आहेत या गोष्टीवरती खरंच. त्यामुळे त्यांना म्हटलं काही गरज नाही, आपण हाच घेऊया, कारण एक टाईममध्ये वापरून तो फेकणारच आहे, मला 100% खात्री आहे.
आता तो मी काय
आणि ही जी फॉर्मल पॅन्ट आहे ना ती नंतर यूज तरी होते. जीन्स इतक्या जीन्स आहेत, हजार हजार दीड दीड हजारवाल्याच्या जीन्स आहेत, इतकी आहेत ना, 3-4 म्हणजे वेगवेगळ्या कलरमध्ये अशा सगळ्या जीन्स त्याच्याकडे आहेत, पण घालतच नाही.
हे बघा, दोन काय
खूप त्याला त्याच्यामध्ये त्रास होतो, तो घालत नाही. मग शॉर्ट पॅन्ट तर एक तर नाही तर मग अशी फॉर्मल पॅन्ट, म्हणून मग हा असा घेतला. आता बघू कसा दिसतोय, उद्या बड्डेच्या दिवशी कळेलच कसा दिसतोय ते.
उद्या बर्थडे आहे माझ्या, उद्या सगळे जमन.
छान आहे तसा हा ड्रेस, छान आहे खूप, म्हणजे मला आवडला होता, फक्त शॉर्ट होता त्याच्यामुळेच दोघाचं असं ए शांत राहा ना, दोघाचं चाललं होतं नेमका घ्यायचा का नाही, घ्यायचा का नाही.
मैं भूत हूँ, मुझे पकड़ना बहुत भूत.
आणि त्यानंतर खरंच आम्हाला बऱ्याच जणांच्या कमेंट मेसेज आले की वापीला जा, दमणला महाग आहे. काही नाही, दमणला जेवढं आहे तेवढंच वापीला आहे. आम्ही ॲपल प्लसमध्ये गेलो होतो. तर हे बघा, हे नॉर्मल टी शर्ट त्याने जो घातला आहे त्यातलाच आहे ते. हा ती इथेही 800ला 900ला भेटत होता, वापीला सुद्धा 800-800लाच भेटले सगळे. हे सगळे टी शर्ट 800-800. हा माझा ना इतका चांगला क्वालिटी आहे, 200 रुपयाचा आहे. आणि ह्या लेकराचा 800चा. लेकरं नाही परवडत बाबा, लेकरांचं लय जास्त होते. हां, हे बघा, खूप म्हणजे इतकी लहान मुलांचे कपडे महाग आहेत ना, खूप जास्त महाग आहेत.
TIGST.
आणि कारण खरंच शिवायला खूप वेळ लागतो, लहान मुलांचं खूप किचकट काम असतं. तसं ह्यांना तर काही कंपनीत आलेलं असतात, पण तरी पण त्यांचे इतके महाग, बापरे, खूप जरा जास्तच असं. पण टी शर्ट त्याला लागतातच, कारण आता सगळ्यांचेच बड्डे आले, ते एक साथ ॲनिव्हर्सरी, बड्डे, हे ते सगळं आलेलं आहे, त्याच्यामुळे घेतला. तर आता बाजार कड आहे ना खूप जास्त खराब झाली. हे बघा, हे वाली खूप म्हणजे काळी तर बांगडं झाली ती सोडा, पण खूप हलकी पण झाली, एकदम पातळ पातळ झाली, जाड होती.
देखो मेरा निकला दांत का कमाल.
त्याच्यामुळे मग कढई आणली, कारण कढई खूप दिवसापासून आम्हाला घ्यायची होती, त्यात स्टीलची घ्यायची होती. हे बघा स्टीलचे, आणि थोडी मोठी साईज घेतली म्हणजे सगळंच बसावं.
वाह मम्मा, रुक जा रुक जा रुक जा, मैं इसको टेस्ट करता हूँ.
हां, तर सगळंच बसावं ह्याच्यासाठी. मग ही जाड पण आहे, भरपूर जाड आहे. आणि आतमध्ये हिला मेन म्हणजे इथं डॉट नाही, ते असतात ना असे खिळे, ते नाही आहेत म्हणून ही घेतली. नाही तर मला असले आवडते सर्कलवाले, असले अशा आवडत नाही, कारण ही एक आहे तर इतकी जाड आहे ना ॲल्युमिनियमची, पण ती इतकी काळी होती ना की घासताच येत नाही.
मैं हूँ भूत, एक काले है बाट.
शांत राहा. त्याचे दांडे आहेत ना ते घासताच येत नाही, खूप छान आहे. तर काय तर 300 का 350 रुपयांना भेटली. ह्याच्यापेक्षा जी जाड होती ना ती 700-800च होती डायरेक्ट. पण आम्ही म्हटलं ठीक आहे चालूला हीच घेऊया.
हे बघा, हे चहा आणायला आहे.
आणि त्यानंतर तडक्याला हे घेतलं, कारण मी पळीमध्येच तडका द्यायची बऱ्याच दिवसापासून. तर आता एक एक गोष्ट घेती ज्या गरजेच्या आहेत ना त्या आपण ॲडजस्ट तर हो का, काय कशात पण ॲडजस्ट.
9 9 9.
मी त्याच्यानंतर मग डीमार्टला गेले, कपडे तर 1 2 4 तर येतातच, अशा पॅन्ट वगैरे येतातच.
घर निघत दाखवायचे नाही ते.
त्यानंतर मसाले, ह्यावेळेस मसाले भरपूर आणले, अद्रक लसूण पेस्ट पण आणली, कारण आता होतच नाही. विम बार. आणि बड्डेची मेन म्हणजे बड्डेची शॉपिंग केलेली आहे, चॉकलेट्स आणलेत. आधी त्या दिवशीचे मी 3 आणले होते पॉकेट, तर 1.5 संपला होता, 1.5 आहे शिल्लक. तर मग ह्यावेळेस एकच आणला मेलोडीचा पूर्ण बोटा, आणि सोबत हा एक वेगळा आणला, हे जरा वेगळं चॉकलेट आहे. तर हे स्कूलसाठी आणले, कारण स्कूलमध्ये पण द्यावं लागतं आणि इथे पण द्यावं लागतं.
मम्मा, इसका नाम है एग.
हां, त्यावेळेस मी जास्त मसालेच आणलेत, कारण मसाले बऱ्यापैकी संपले होते. जिरे, मोहरी, नंतर गरम मसाला, किचन किंग मसाला, धनिया पावडर.
आणि पापड पण आणले, कारण पापड मला आवडतात. हे दोघे इतके खात नाही, ह्याला पण आवडतात, पप्पा ह्याचे नाही खात एवढं. आणि हे ह्यांच्या पप्पाच असते ओढून आणि ह्याव त्याव.
मम्मा, ये मैं पप्पा को दे दूंगा और ये मैं रख लूंगा.
ठीक आहे. त्यानंतर तूप आणलं, कारण तूप खूप खातोय आम्ही. त्या दिवशीच मागच्याच 15 दिवसात ज्यावेळेस लाडू केले ना तेव्हाच अर्धा लिटर आणलं, अर्धा किलो आणलं होतं डेअरीतून. आता सुद्धा परत अर्धा किलो आणलं. डेअरीपेक्षा म्हणजे ह्यापेक्षा डेअरीचंच चांगलं आहे, कारण
आता हे बघा, हे हाय बर्तन धुण्याचा साबण आणि ये बहुत बर्तन को चमका देता है.
आणि हे जे आहे ना म्हणजे डेअरीतलं आहे ना त्याचा खूप छान वास येतो ह्याच्यापेक्षा, ह्याचा एवढा वास नाही येत. पाणी पी, पाणी पी, पाणी पी. तर ह्याचा एवढा वास येत नाही, डेअरीतल्याचा छान वास येतो.
पीला.
त्यानंतर तेल पॉकेट, तर मी 4-5 तेल पॉकेट आणते, कॅन नाही आणत, कॅन उगाच मला ते नाही आणावंसं वाटत. वेलची, तर ही वेलची मला ना एवढ्या वेलचीची गरज नसते, कारण मागच्या वेळेस पण ह्यांनी असंच पॉकेट आणलं, ठेवल्या फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा त्याला बुरा लागला होता त्या वेलचीना, टिकतच नाही माझ्याकडे वेलची. आणि कुठं ठेवायच्या नक्की कमेंट करून सांगा, कुठं स्टोअर करायच्या राहत नाही आहेत. ह्यांना म्हणत होते आपलं छोटं घेऊया पॉकेट, तर ह्यांनी मोठं घेतलं. आधीच वेलची किती महाग आहे, वेलचीचा रेट खूप महाग आहे त्याच्यामुळे. आणि ही यावेळेस आणली मी इडलीचं मिश्रण आणले, कारण रुद्रला खूप जास्त इडली आवडते. आणि
मम्मा, तुमने वो वाला भी तो लेना चाहिए था, वो चॉकलेट बॉल, वो मैंने कभी खाया ही नहीं था.
कोणता? अय, ती चॉकलेट बॉल बहुत, ते चॉकलेट बॉल असतं का नाही, ते वरनं कवर असतं गोल्डनचं, चॉकलेटचे 5-7 चॉकलेट असतात त्याच्यामध्ये, गोल गोल बॉल, इतके महाग आहे ते, 700-800चं होतं ते.
अरे अरे उसका बस छोटू सा डब्बा लेना था.
अरे छोटूसा भी 500 का ही आता है, उससे नीचे आता ही नहीं है. त्यानंतर सिंथॉल साबण गरज नव्हती पण आणून ठेवले, नंतर कधी जातोय.
मम्मा मम्मा, हम नेक्स्ट टाइम डीमार्ट जाएंगे ना, तो तुम मुझे क्लेवी खरीदना और वो चॉकलेट भी बॉल वाली,
हाँ ठीक आहे. तर रवा आणि बदाम, बदाम खूप लागतात आम्हाला.
जिसमें चॉकलेट वाली और वो जिस पर सोने का कागज लगा ना वो वाला, ठीक है?
आणि रेग्युलरची जी आहे ना तीच वाघ बकरी.
ठीक है मम्मा.
ठीक आहे. नमक, बेसन, मग ह्याच्यामध्ये हेच आहे राईस वगैरे बिर्याणीचा आहे साधावाला. तर मला ना मेन ह्याच्यासाठी जायचं होतं राईससाठी, तेल पण होतं, राईसच फक्त कमी होता, कारण राईस, शेंगदाणे, साखर ह्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, आणि डेटॉल वगैरे हे असलंच आहे.
ओए
तर होतंय असं की बघा इथून जर आणलं ना दुकानातून त्याच्यामध्ये म्हशी किडा असतात, तुम्ही जर बघितलं असेल. पण डीमार्टचा जो राईस असतो त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये म्हशी काढा मला तर सापडत नाही, कारण त्याच्या होत पण नाही घरात आणून. गावाकडून पण मी गहू आणले ना, ए खोलायच नाही, त्याच्यामध्ये पण पटकन म्हशीकडे होतात, त्याच्यामुळे मी जास्त आणतच नाही गावाकडनं. पण ह्याच्यामध्ये घरात आणून जरी ठेवलं ना डीमार्टची वस्तू तरीही त्याच्यामध्ये म्हशीकडे होत नाही, पण दुकानातल्या आधीच म्हशीकडे असतात त्याच्यामध्ये.
मम्मा, सॉक्स इसके लिए.
ते पप्पाचे आहेत. आणि हे इतके दोघांना सॉक्स लागतात ना, ह्याला कमी लागतात पण त्यांना तर जास्तच. रोज वेगळा लागतो. आले ना लगेच काढून सीधा धुवायला असतं. एक सॉक्स 2 दिवस सुद्धा वापरत नाही ते.
था.
<laughs> त्यांना खूप लागतात. त्या दिवशीच मी 6 का 7चा सेट घेतला होता, तो 8चा का काय, आणि परत आता त्यांनी ते घेतलाय. आणि त्याच्यामुळे मग ना आणि परवडतही नाही. आपण म्हणतो आता हा सगळा जो एवढा बाजार आहे की नाही, कढईसोबत ह्याच्यासोबत सगळा चॉकलेट हे ते सगळ्यासोबत ह्याचा काहीतरी 4892 झाला होता.
अभी पापा को लगेगा मैंने दिया है.
म्हणजे 5000 पकडून चालू, कारण याय जायचं हे ते झालंच त्याच्यामध्ये. पण एवढं सामान जर दुकानात घेतलं असतं ना तर जास्त झालं असतं. कारण मी मागच्या आठवड्यात थोडंसं नव्हतं तर 1 किलो राईस, अर्धा किलो राईस आणला होता, हा छोटावाला जो 60ला किलो भेटतो ना तो अर्धा किलो आणला होता आणि एकच तेलाचं पॉकेट घेतलं होतं आणि बाकी 1-2 गोष्टी घेतल्या होत्या. तर लगेचच 300 रुपये झाला होता त्याचं. तर त्याच्यामुळे मग हे मला असं बरं वाटतं डीमार्टला. किती गोष्टी घेतो आपण, असे मोठेच्या मोठे मसाले हे ते भरपूर असं जास्त घेतो. आणि आम्हाला तर सारखं लागतंय, मसाले एवढे लागत नाही पण मटन मसाला वगैरे लागतोच, कारण 1-2 दिवसात आमच्यात मटन असतं.
मम्मा, ये चक्र स्कूल में बात होगा या घर पे?
अरे नहीं, ये अच्छी वाले ना हो, ये स्कूल में बाट. <laughs> ते घरी, कारण घरी खूप मुलं येतात, खूप येतात.
और फिर ये है किसमें?
मग 2-2 3-3 दिली खुश होतात, एक दिलं ना खुश होत नाही, मग ते भारीतलं पण द्या तुम्ही, ते खुश होऊन जातात. तर एवढी बड्डेची shopping रुद्राची आणि हे झालेलं आहे, एवढा किराणा झाला आहे. बऱ्याच दिवसानंतर आता गेलो होतो खरं तर डीमार्टला, गेलेच नव्हते बरेच दिवस झालं. तर चला आजचा व्हिडिओ छोटासा इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मनुके
मनुके आणलेत ना, तर मनुके यावेळेस आम्ही जरा दुसरीकडून घेतलेत, नाशिकवरून.
आणि हे बघा हँडवॉश, आपण याचा ना बहुत हँडवॉश करतो.
हा, तर आम्ही नाशिक आता हे काढलंय, पण हा पसारा लावायचा कधी, त्याचंच आता टेन्शन आहे की लावायचा कधी होतोय. तरी पण पटपट लावून घेते, कारण आता उद्या तर होणारच नाही, बड्डे आहे, सगळं आवरावं तर आजच लागणार आहे, उद्याचं उद्या. तर चला आता आवरून ठेवते सगळं.